आष्टी तालुक्यातील बीडसांगवी जवळील चिखली महादेव दरा घाटामध्ये कंटेनर दरीत कोसळून ड्रायव्हर जखमी झाल्याची घटना आज सकाळी 8 वाजता घडली आहे. हा कंटेनर तमिळनाडू येथील असून बीडमध्ये जाताना कंटेनर क्रमांक TN 56 E 0012 अपघात झालाय. या गाडीमध्ये लोखंडी प्लेट होत्या. अपघाताची माहिती मिळताच आमदार सुरेश धस यांनी फोनद्वारे ग्रामीण रुग्णालय आष्टी येथे फोन करून ड्रायव्हरला उपचारासाठी दाखल केलं. यावेळी सरपंच चिखली तात्या साहेब लाड, विकास तात्या साळवे, बबनराव करांडे, माजी सरपंच गणेश लाड, बाळू शिंदे, बाळू लाड, रामा बोबडे, विठ्ठल नरवडे, बारकू ढोबळे, संतोष बोबडे, तुकाराम करांडे, हरिदास नरवडे, कृष्णा पानतावणे, संतोष नरवडे, मारुती करडुले, नाथा नरवडे आदी ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केलंय. Tejwarta प्रतिनिधी विकास साळवे, बीडसांगवी, आष्टी.
काय नाही राहिलं तिच्यात. काय माल होता ते हे काही राहिलं.
पत्रकार पलीकडून काढा, पलीकडून तिकडून सारं दिसतंय तुम्हाला.
फिरत गेला ह्यो.
झोपी गेलाय.
गेला राव, वरून ब्रेक मारीत आलाय तो.
मग कसं काय गेलं तू?
वरच्या टर्नला ब्रेक मारीत आलाय, त्या टर्नच बसला नाही त्याला, गेलं खाली सरळ जाऊन.
हा.
खरंच खरंच तुमच्या माणसं करायला पाहिजे, ते जीव आहे त्याचा.
नाही नाही, तितकं केलंच पाहिजे हो. केलंच पाहिजे ना.
तुला त्याला
त्याचं ते आता बिचारा वाचलं तर वाचलं.
वाच ना.
हा, कपडे झाले.
खड्डा बघ ना कसं आहे. ती कॉईल गेली ना पुढं, त्यांनी ती त्यातले बांधले नाही, खड्ड्यामुळे ती कॉईल डायरेक्ट पुढं पडली इकडून खालून मागून उचलून.
झूम झूम करून.
आणि ते नशीब ते मागचं तुटून त्या मुटक्यावर.
हा, कपडे झाले.
खड्डा बघ ना कसं आहे. ती कॉईल गेली ना पुढं, त्यांनी ती त्यातले बांधले नाही, खड्ड्यामुळे ती कॉईल डायरेक्ट पुढं पडली इकडून खालून मागून उचलून.
झूम झूम करून.
आणि ते नशीब ते मागचं तुटून त्या मुटक्यावर खाली मुटकं आहे का ते मुटकं नशीब थोडं तरी राहील, नाही ते तुटलं
नाही नाही, एकटाच आहे.
अरे एखादा आणि काही.
एकटाच आहे, एकटाच आहे. हॅलो, हा.
ड्रायव्हर कुठे?
बरं बरं, हां हां, प्रायव्हेट गाडी आणतो.
ते काय राऊंड टेबल इथून गेलं ती मागला.
हा, हा.
फिरला असतं ना तरी पण काय नसतं झालं.
पलीकडून जायला पाहिजे बघा आपण बघा. आता बुक नाही ना गाडी.
मोठी गाडी आहे.
हा, तिकडे चांगलं.